आणखी आगे आगे लय मजा आहे. तुम्ही असे पोरं धरून नेत राहा मला सहकारी आमचे हे तुम्हाला वाटलं भेतेन हे होईल. इतकी लाट झाली, सुप्त लाट म्हणते तिला, कळत असलं तर. असाल आपण खरे गृहमंत्री तर सुप्त लाट म्हणते तिला. ही लाट कोणाला कळत नाही, पण साफसफाईच करते. आणि तुम्ही हे जे डाव सुरू केलेत, पोरं गुती बसून ठुई घाबरते, घाबरत नाहीत, उलट ते माघारी म्हणायला लागले. आता जाऊ द्याच, आता येव बोललं आणि तेव बोलिलं. परत फडणवीस साहेब महिलांचा सुद्धा वापर करायला लागले आता. भाजपाच्या रुमाला घालून ये, कुटाने कर, करायला लाव, हे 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 डाव तुम्हाला लय मागात पडत. तेवढे एका डावामुळे राज्यातल्या पुऱ्या महिला एक झाल्यात. आम्हाला माहिती आहे आम्हाला काय फोन येतात, तुम्हाला काय माहिती आहे सागर बंगल्यावर बसून काय फोन येतात आम्हाला माहिती. हो, काल तर एक पोरग आमचं असं म्हणलंय, म्हणजे SP साहेब सांगतो जालन्याचे, मी जबाबदार तुम्हाला धरणार आहे. हा, DYSP ला आणि या गोंदीच्या PI ला. त्यातलं एक पोरग असं म्हणलंय, मी एवढा कदरलोय म्हणे, मी काही केलेलं नाही, मी घेत असतो फाशी मग. हा, तर गृहमंत्र्यासह सगळ्यावर गुन्हे दाखल करील त्याने जर काही केलं तर. हा, पुऱ्यावर पुरं राज्य रस्त्यावर उतरेल. मग तुम्ही जर जाणून बुजून असं पोराला बोलून घेऊन त्रास द्यायला लागले, ते वैतागून म्हणलंय तसं DYSP ला सुद्धा म्हणलंय तोंडावर, जर काय कदाचित असं काही झालं पुन्हा राज्य उभा करील. हा, ध्यानात ठेवा, माझा जर एक माणूस कामातून गेला ना तर गृहमंत्र्यापासून कोणाला सोडणार नाही. कारण तुम्ही रोज बोलून घेता विनायकराम पोराला, काम नसताना तिथं दिवसभर बसून होताय. वैताग देऊ नका. हा, मागत टाकला असेल त्यांनी. आणि माझ्या मोबाईलवर हाय काय, हाय काय दी मराठ्याला आरक्षण, दी मराठ्याला आरक्षण, दुसरं काय तू फोनच नाही काही घे. मला जर कोणी म्हणलं ना तो नार्को टेस्ट करायची, म्हणजे त्या याच्यातच, त्या SITतच ते ते काय करून चिटकायच्या आधीच मशीनच म्हणून याच्या मागून नाही, ते मशीनच म्हणून बळच तिकडच, ह्या पठ्ठ्याच्या मागं कोणीच नाही, बेतच नाही. मी तर वाट बघतो असं घरात पडेन का हो? एक माणूस की म्हणून बोलतो, मग काय असलं ना आणि मग ते बाहेर यायचं म्हणलं माणूस म्हणत सटके गुंडळे गाबाळ सटक कुंकड तरी लांब. आम्ही वाट दवाखान्यात बघतो, इथं बघतो, आणि आता जनतेची उद्यापासून कुठे या नसतं मला फोन करून बोलवा, आलोच तुमच्या ऑफिसला, तुमची म्हणता त्याच्यात तयारी मी, तुम्ही फक्त मला मध्ये टाका.
नार्को टेस्ट करायला पण तयार.
नार्को टेस्ट तर ते मग तेच म्हणलं ना, ते जर म्हणलं न्यायचं आता नार्को टेस्टला आणि त्याला बुच्चन बसा चौकून, ते बुच्चन बसायच्या आधीच मशीन म्हणून याच्या मागून नाही, याच्या मागून नाही, याच्या मागून नाही. नाही ती व्यवस्थित झाली होती, पण ते घामाने ते घाम ते आला, त्यामुळे ते पुन्हा अशक्तपणा आला, थोडं छातीत दुखल्यासारखं झालं. रात्री डॉक्टरांनी उपचार केल्यामुळे बरं आहे. आताही उपचार चालू आहे, सकाळपासून सलाईन सुरूच आहेत आणखीन पण. म्हणून मी बाहेर नाही येऊ शकलो. बाहेर थोडं बी आलं ते लगेच मला आत येऊन पुन्हा लगेच सलाईन घ्यावं लागतं. मराठा बांधव आपल्या लेकराचं आरक्षण वाचलं पाहिजे, 200-250 जणांचं ते त्यांनाच लागतंय, जास्त जणांना लागत नाही.
परंतु तरीही प्रयत्न करतात त्या 200-250 जणांसाठी. आमची ओबीसीतून मागणी सगळ्या स्वरांची ती आम्ही घेणार आहे आणि ते टिकण्यासाठी दिलेलंच नाही फडणवीस साहेबांनी. गेम आहे तो, निवडणुकीपुरता निवडून यायचा आणि मराठ्याला येड्यात काढायचं. याचिका त्यांच्याच मित्रांनी केली. श्रद्धेय जे म्हणते तर देवाला श्रद्धेय म्हणत असतो माणूस, त्यांच्याच मित्रांनी केली, त्यांच्याच कुटुंबातला परिवारातला माणूस येतो. श्रद्धेय देवेंद्रजी असा बोलतो तो, खूप हुशार त्यांचा मित्र आहे तो आणि ते डबल टिबल हुशार येतो. आणि त्यांनी त्यांना सांगितलं, मॅच दिलंय तो टाक तिकडून, निवडणूक होस तर चलून देऊ, असं येडवाकडं बरोबर उडून टाकू आपण. जशी यांना 13 तारीख दिली ती आम्हाला कोर्टानं, तशी मी कशी 22 तारखेला अलीकडेच घेतली, तसं ते बी निवडणूक होस तर पुढं पुढं मी ढकलितो, तो याचिका टाक पुढं चालून बरोबर उडायला लावू आपण, तोवर मी निवडून येतो. पुन्हा 5 वर्षे बिनफिकीर मराठ्यांच्या कार्यक्रमाला लावायला देवेंद्र फडणवीस सगळ्यांचा कार्यक्रम लावतो मी बरोबर 5 वर्षे. मला निवडून येऊस तरच मी आरक्षण दिले मराठ्याला, असं मित्रासंग बोल नाही त्यांचे. मग मित्रांनी लगेच याचिका टाकून दिली. मित्राचा सगळा परिवारच त्याच्यातच दिसन ना त्यांना थोड्या दिवसात, खालावलाय का घसरलाय त्यांना थोड्या दिवसात दिसन लगेच. मजा बघतोय आम्ही काय होतंय. सागर बंगल्यावर येतोच म्हणलो म्हणून एवढं मिरच्या लागल्या आणि आता पोलीस आमचे बी गुन्हे नाही घेणार का? ते आमच्या तिकडे गावात आल्यावर घेतील ना, आता घ्यावाच लागणार आहेत. पोलीस बी कसं 2 टप्पे वागतात ना, ही बी जनता बघणार आहे. सागर बंगल्यावर तर गेलोच नाही आम्ही, इथूनच म्हणलोच जायचं, तुम्ही का गुन्हे दाखल केले? आमच्या गावात यायचं असेल ना तुम्हाला, मग आमच्या दारातून जाताना यायचं नाही तुम्ही, आमचे गुन्हे दाखल करून घ्यावं लागते ना. असं ना असा काही नियम का जनतेसाठी वेगळा आहे? तुम्हाला तिथं बसेल म्हणून आमच्या छाताडावर पाय द्यायला बसेल काय तुम्हाला? मग हे होणार आहे आता. हो, जशाच तसे उत्तर मिळणार आहेत. तुम्ही आमच्या दारातून चालले की गुन्हे दाखल घ्यावा लागणार आहेत पोलिसांना, आणि तुम्हाला चालायचंच आमच्या दारातून. आता आम्ही तिकडे यायलो तर एवढं लागलं, पोरं गुतवायला लागलात. काय गृहमंत्री काय छाती ठोकीतून काय मी पिळणार आहे कोणाला माहित, अशा अन्याय करून जनतेवर. आम्ही हटत नाही, काळजीच करायची नाही. टेम्पो कमी आहे का ट्रक कमी आहे, थोडं थांबा, तुम्हाला सगळं दिसन. रेल्वे कमी आहे का काय? नाही नाही, ते गावबंदी थोडी आहे ती. आमच्या दारात यायचा काय संबंध त्यांचा? दारात यायचा संबंध का? आम्ही तुमच्या दारात आलो का? तुमच्या दारात आलो तुम्ही गुन्हे दाखल करायला लागले का नाही? करायला लागले का नाही? सागर बंगल्यावर आलो, गुन्हा दाखल करायला लागले. एखाद्या आमदार मंत्र्याच्या घरी जायचं म्हणलं गुन्हे दाखल करायला लागले. त्या गंगापूरच्या आमदारांनी कोणतरी आमचा गेलता बांधव तिथं उपोषणाला, तो काढून दिला. आम्हाला काढून देता येईल ना, गुन्हा दाखल करता येईल ना. गावबंदी कोण म्हणतं त्याला? गावबंदी नाही. आम्ही हे सध्याचं आंदोलन थांबवलेलं आहे, हे खरं आहे, कारण विद्यार्थ्यांच्या परीक्षा.
त्या गोंधळात लेकरांचं वाटोळं होऊ नये, त्यामुळे आम्ही सगळे आंदोलन थांबवलेले. आता ते ज्यावेळेस दारात येते त्यावेळेस आमचे गुन्हे दाखल होणार. पोलीस कसे घेत नाहीत मग बघू. पण जे पहिल्या 2021 आणि 2020-21च्या भरत्या त्याच्यात 8,000 पोरं राहिले, त्याचं काय? ते EWS मधून पोरं राहिले त्यांचं काय? जे पोरं ECBC ESBC मधून होते त्या राहिलेल्या पोरांचं काय? सारथींच्या पोरांचं काय? तुम्ही नवीन नवीन करत राहताल, रंग देता, नवीन रंग दिवाळीला दिल्यासारखा, परंतु मागचं काय? मागचं तसंच मागं पडलं. असे हजारो पोरं पडलेत, यांचं वाटोळ्याला जबाबदार कोण? त्याचबरोबर परत तुम्ही जे आमच्यावर अन्याय करण्यासाठी कर्तव्यदक्ष आपले राज्याचे गृहमंत्री फडणवीस साहेबांनी जी SIT नेमली, त्या याच्या पण चौकशा होणं खूप गरजेचं आहे की जे आमच्या आत्महत्या झाल्या त्याचं सुद्धा खूप गरजेचं आहे आणि ते गुन्हे सुद्धा दाखल करून घेणं खूप गरजेचं आहे. गृहमंत्र्यांनी कायदा व्यवस्थित दोघांसाठी सारखा वापरावा, जनतेसाठी त्यांच्यासाठी पण, कारण ते आत्महत्या तुमच्यामुळे झालेल्या आहेत आणि त्याला सरकार जबाबदार धरून तुमच्यावर सुद्धा 302चे गुन्हे दाखल झाले पाहिजे. कायदा मात्र दोन्ही बाजूंना सारखा पाहिजे. आम्ही काय नाही करून जर तुम्ही आमचे पाठीशी SIT लावत असाल तर ते आत्महत्या झालेल्या बांधवांना ते कुटुंबसुद्धा आणि त्या कुटुंबांनी सुद्धा आता तेही सरकारच्या विरोधात 302चे खटले दाखल करणार आहेत, ते सुद्धा त्यांनी घेतले पाहिजे. पहिले 42 गेले त्यांच्यासह 300 350, न्याय तर तुम्हाला न्याय करावा लागेल. आणि जे या राज्याचे प्रामाणिकपणा असलेले गृहमंत्री फडणवीस यांनी जे पोरांचा छळ चालवला आहे पोलिसांच्या माध्यमातून, कारण नसताना जालन्याचे SP असतील यांच्या माध्यमातून, अनेक त्यांचे अधिकारी खालचे त्यांच्या पण यांनी जे जाणून बुजून काही कारण नसताना लोकांना बोलून घ्यायचं, त्यांच्यावर दहशत निर्माण करायची, हे जरा थांबवलं पाहिजे, कारण हे गरजेचं आहे थांबवणं. बोर्ड लावलेत राज्यात लोकांनी, ते बोर्ड काढा. ही कोणती सिस्टम आहे गृहमंत्र्याची? ही तर भयानक गुंडगिरी, इंग्रजाच्या काळात कधी न बघितलेली, निजामाच्या काळात न बघितलेली गुंडगिरी. बोर्ड लावलेले काढा, तुम्ही बैठका का घेता? अरे ही काही लोकशाही आहे का नाही? ही कुठली गुंडगिरी? ही थांबणं गरजेचं आहे. नाही थांबली, आणि मी जाहीरपणानं सांगतो आज, जर तुम्ही ह्या असेच पोरं बोलवले, त्यांच्यावर निगराणी ठेवली, त्यांच्यावर अन्याय केला, दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला, माझ्या आसपासचे सहकारी विनाकारण बोलून घ्यायचे आणि दिवसभर बसून ठेवायचे, हे राज्यभर सुरू आहे. हे जर तुम्ही करायला तर आता या 2 दिवसात तुम्ही थोडं बाहेर आहे. मी आता सांगितलंय पोलीस बांधवांना आणि त्यांना की तुम्ही हे थांबवा, अन्याय चाललेला नसता मला हे पुरे लोक तुमच्याकडे घेऊन यावं लागणार आहे पुऱ्या तालुक्यात. नेमकं तुम्हाला चौकशीच करायची ना, चल घ्या हे पुरेच. अरे आमच्या गावातला जर तुम्ही एक माणूस न्याला, गावाला विचारावं तर लागेल ना का न्याला म्हणून. आम्हालाही जॉब विचारावं लागेल ना. आम्ही 4-5 दिवस झालं गप्प बसलो, आता थांबतेन मग थांबतेन. गृहमंत्र्यांचा गैरसमज चुकीचा आहे. मी दहशत आणून दडपण आणून थांबवील, गप्प बसवील, थांबणार नाही. आम्हाला जॉब विचारावं लागेल. आम्हाला वाटलं होता ना तुम्ही शांत, आता होता मग होता. आणखीन 2 दिवस आम्ही वाट बघतो. राज्यभरात जर तुम्ही असे पोरं बोलून घेऊन त्यांना नोटीस आधी रास्ता रोको केले म्हणून, आंदोलनात सहभागी झाले म्हणून, बैठका घेतल्या म्हणून तुम्ही जर असं करायला लागलात तर आम्हाला प्रत्येक पोलीस स्टेशनला जाऊन पुरा तालुक्याच्या तालुका जाऊन जबाब विचारावा लागणार आहे आणि मी ते पुढच्या मग काळात करणार आहे. हे जाहीरपणानं सांगतो. काही कारण नसताना तुम्ही पोरं बोलवता आणि त्यांच्यावर दबाव निर्माण करायला लागला. आमची काही चूक नाहीये आणि आम्ही गप बसल्यामुळं असं होईल की आमची काही चूक आहे काय? आम्ही गप यासाठी बसलोय, बघतोच मजा किती दिवस लावली. तुम्ही रोज 2-4 बोलवता, रोज 4-5 बोलवता, एका गावातून एक बोलवता, त्या गावातल्यांना वाटायला लागणार. मराठ्यांनाही सांगतो, तुमच्या गावातून जर एखादं पोरग बोलवलं तर असं म्हणू नका मी त्याला बोलवलं जाऊ द्या बाबा, उद्या तुम्हाला सुद्धा बोलवणार आहेत, मग तुमचा बी नंबर येणार आहे. घराघरातल्या मराठ्याचा नंबर आहे. आपल्याला हे जबाब विचारावं लागणार आहे सगळ्याला उठून, मग पुन्हा एकदा उठाव करावा लागणार आहे. यांनी 2-4 दिवसात थांबवलं आहे, 2-4 दिवसच फक्त आता. मात्र त्याच्यानंतर आम्ही सगळे सगळे तालुक्याचे तालुके जाऊन पोलीस स्टेशनला विचारणार आहेत नेमकं तुमचं कारण काय, नसता पुरेमध्ये टाका, आम्ही पुरे आत बसतो. नाही दादा, राजकारण आपला मार्गच नाही. हा ना, ठीक आहे ना, पण राजकारण आपला मार्गच नाही, ती भावना आहे. त्यांच्या भावनेचा आदर करतो मी आणि आदरपूर्वक त्यांना सांगतो राजकारण माझा मार्गच नाही. पण देवेंद्र फडणवीस यांनी जे टेम्पो ट्रक कमी झाले म्हणतात आंदोलनाचा, ही भावना जरा समजून घ्या. लोक कोणत्या टोकाला चाललेत SIT मुळे तुमच्या आणि सगळ्या सोयरीच्या अंमलबजावणी न दिल्यामुळं, रुमाल घालून महिला पाठवल्यामुळं, कारण महिला मराठ्यांकडे सुद्धा आहेत, सगळ्या पक्षात आहेत आणि सगळ्या जाती धर्माने ठरवलं. आता जर मराठ्याच्या आंदोलनाला असं होऊ शकतं तर आपण तर छोट्या छोट्या जातीत आपल्यावर ही वेळ येऊ शकते. मग व्हायचं का एकजूट? कळतंय का फडणवीस साहेबाला काही? मग व्हायचं का एकजूट? हे लय मोठं आंदोलन होणार आहे, मजा बघा तुम्ही. मी भाऊ तुम्ही डाव करून देणार ना गृहमंत्री झाल्यामुळं मला बी मनोज जरांगे म्हणतात, मी बी डाव करून देत नसतो, म्हणून तर आंदोलन इथं आलंय आणि म्हणून तर माझा मराठा माझ्या मागं उभा आहे. मी असा डाव टाकील की तुम्हाला तिघाला सुटणार नाही, तिघाला बी तुम्ही तिघं बी नाउमेद होऊन जाणार. आईला हे म्हणत होतं म्हणता ना तुम्ही गलत माणसात नाद लागला तुम्ही, म्हणजे माझ्या मनोज जरांगे म्हणजे तुम्ही गलत माणसाला खेटला. हो.
तुम्हाला अटक होईल.
सत्ता बदल होऊ शकतं का मग आता?
नाही, सत्यावर तर मला बोलायचं नाही ना, त्याच्यावर तर मला बोलायचं नाही. मी फक्त आंदोलन आणि आरक्षणावर आणि सगळ्या जाती धर्मावर बोलतो. आत्ता 12 ते 12 बोलवते दार तयार आहे आत्ता, की आपलं काय होईल मग मराठ्या जर एवढी दहशत, त्याच्यापेक्षा एका जीवानं मुस्लिमांनी, धनगरांनी आणि लमानी बांधवांनी आणि 12 बलुतेदारांनी, वंजारी बांधवांनी उठायचं का? त्यांना नाही कळणार तिथं बसून. तुम्हाला आणखीन सांगतो, तुम्ही गलत माणसाला खेटला. मी लय नमुना आहे. मला वाटतं त्यांना करू नये, मला नाही जात. चल आत्ता येतो, मला फोन कर, आलोच एक मिनिटात. भावनिक लाट काय असती, राज्य बघल आणि देश बी बघल. सुपडा साप राजकीय कशाला म्हणतात? फक्त अटक कर, आत्ता तयारी. चौकशाचं म्हणशील त्याच्यात. हा, सलाईन सोडून मला सलाईनचं भे वाटत, बाकी काही लावी होतो. हा, कशाच तयारी आहे? कोणा संभव येऊ पठ्ठ्या आता चर्चा करणारा. हा, हे अवघडच कार्यक्रम झाला हो. <laughs> कोण पठ्ठ्या असं समेट झाला म्हणणारा, त्याला वाटत असं बरं झालं हे तिकडं गेलं लफडं, तिकडं तिकडं गेलं. त्यांचा मग समेट होऊच शकत नाही, कारण मराठ्यांचा सगळ्यात मोठा वाटोळ करणारा तो माणूस, 12 बलुतेदारांचा आरक्षणाचा वाटोळ करणारा सगळ्यात मोठा तो माणूस, गोरगरीब ओबीसीना न खाऊ देणारा सगळ्यात मोठा वाटोळ करणारा तो माणूस आहे. मुस्लिम बांधवांना आणि 5% आरक्षण धनगर बांधवांना न मिळून द्यायला सुद्धा तोच जबाबदार आहे. त्याचं कारण सांगतो, त्याला आदिवासी बांधवांचे मतं घ्यायचे आणि आंदोलनाला इकडच्या धनगर बांधवांचा उपयोग करायचा. इतका चतुर प्राणी आहे तो. पण तो जोवर माझ्यावर बोलत नाही तोवर मी बळच बोलत नाही. तो बोलला की सुरू आपला दणका. आपण मराठा आरक्षण बोल सोडितच नाही. फक्त यांनी शहाणं व्हावं. माझ्या लोक सहकार्याला जे जाणून बुजून बोलून बसून ठेवलं जाते ते थांबवा. यांनी ते सहकारी जास्त पेटून उठायला लागले. जास्त कमी काम करीत होते पहिल्यांदा, आता जास्त करायला लागले, काम जास्त करायला लागले, आता जागृती जास्त करायला लागले आणि ते मेसेज फिरायला लागले राज्यभर. देवेंद्र फडणवीस साहेबांचं ऐकून मराठ्यावर दडपशाही सुरू आहे म्हणून बैठका सुरू झाल्या. टेम्पो कमी झाला का जास्त झाला बघा, फक्त मराठे बघतात. आणखी 6 ते 7 दिवस मराठे बघणार आहेत मोजून. समाजासाठी जीवन अर्पण केलेलं मरायला भेटच नाही, जपून काय करणार? माझ्या समाजाचे पोर अडचणीत आहेत, त्यांना मोठं करायचंय. ओबीसीतून सगळ्या सोयरींची अंमलबजावणी घ्यायची. उलट दौरा वाढ आहे, 2 दिवसाचा होता तर आता सोलापूर ते नांदेड पर्यंत वाढलाय आणि नांदेड ते बीड पर्यंत 5 तारखेपर्यंत वाढलाय आता.